अरे गावचा सरपंच हे गावाला माहिती आहे, मला माहिती आहे, तुला माहिती आहे, त्या बैलाला काय कळत आहे तेव्हा? हा.
ए बायको थांब थांब थांब, अरे अशी का पळत चालली?
हा आपला बैल मास्तर माझ्या हातातून सुटला आणि उधळला.
हा काय?
पाणी पाजत होते अहो मी त्याला.
अरे यार बायको असं कस काय सुटला?
हो त्यांनी झटका दिला मला, हातातून सुटला मग.
अगं बायको तुला माहिती ना ते किती बेकार आहे. आता जर त्याने एखाद्याला हाणलं मारलं तर कसं होईल?
तेच तर टेन्शन आहे.
अहो वहिनी, तो आपल्या तिघांनाच आवरतोय, दुसऱ्याला तो आवरणार नाही.
हा
हा ना, आता कसं करावं काही कळाय ना बुवा.
आईला. सुटलाय ते सुटलाय, चला ढाल त्याला.
हा चराट आहे, इकडेच पळाला तो म्हणून इकडे निघले.
बरं बरं, कोणत्या दिशेला पळाला तो? ओ गुरुदादा, चला लवकर नका राव.
बघा बरं तेवढं.
ये ये.
मास्तर मास्तर,
ए गोळ्या डांगरिया, अरे तुझ्या त्या मास्तरला आवर बरं त्या बैलाला, नाही तर मी लय हानीत असतोय
अरे कोणाला आणतो तू?
तुला.
ए बरं पांड्या, तुला मारलं बिरलं नाही ना बायलाने?
अरे माय माग लागलं होतं, उधळलं होतं माझ्यावर. अरे काय सांगू, मी घाबरून वर येऊन बसलोय.
बर बर, कुठे गेलाय बघितलं का?
अरे इकडे गेलाय, पळ लवकर बघ.
हा बरं, पकडीत जाऊ तिथंच थांबा.
हा इथंच थांबणार आहे, कुणाला मारीन ते पळ.
खाली नको येऊ.
अरे काय बैल पाळला राव यांनी असला.
करण्या बरं झालं ते बांड्या भिताडीवर चढून बसलं, नाही तर त्याला लय मारला असता मास्तर बाईने.
हा हा ना गुरुदादा. ओ गुरुदादा, कसला आवाज येतोय? ये पिंटू शेटी लपले.
अरे ओ पिंटू शेट, तुम्ही काय करताय टाकीतलं फुल?
ए गोळ्या करण्या, अरे तुमच्या मास्तर बायलाला सांभाळा राव. हा
मग ते तुमच्या मागे पण लागलं होतं का?
मग काय ते, अरे मी आणि नाना त्यांच्या बांधकामापाशी बोलत उभं होतो, तर हे धूळ तिथं आलं आणि उधळलं ना आमच्या.
त्याच्या आईला.
अरे आम्ही दोघं पळालो म्हणून वाचलो, नाही तर मला नानाला ना टोसरलाच असता.
आईला. हा का?
नाना पलीकडच्या टाकीत आणि मी ह्या टाकीत लपलो म्हणून वाचलो.
हा
बरं पिंटू शेट, तुम्ही लाफा लाफा इथं, आम्ही मास्तर बैल पकडेल ना तेव्हा तुम्हाला सांगा येईल, तर तुम्ही याच्यातच लाफा.
हा
चालते चालते,
हा
हालू नका इथून.
नाही नाही.
बरे पिंटू शेट, मला सांगा, तुम्ही तर गावचे भावी सरपंच आहे राव, तुम्ही खुशाल मास्तर बाईला भेले राव माझ्या.
ए बाबा, अरे होणारा भावी सरपंच हे मला माहितीये, तुला माहितीये, त्या कर्णाला माहितीये, पण मास्तर बायलाला काय माहितीये? त्याने डोसरल्या मग.
हा बरोबर आहे, ते पण खरे. लपा लपा तुम्ही लपा,
ओ इथं कुठे बार बाकीत बसलाय ते पुढे मारे या का, चाल लवकर.
लवकर पकडाय, जीव गुत मारायला लागला इथं माझा.
चल लवकर.
वाचवा ए, वाचवा, मास्तर बैल माग लागलाय माझ्या. ए,
गुरुदादा हे काय?
काय
वाचवा. ओ मास्तर बैल, ए, मी नाही, मी नाही, मी नाही, ए, ए, मला मला ए,
आम्ही आहे ना,
तुम्ही वय काय, तुम्ही माणसं आहे, ते बैल बांधून ठेवाय का ते तुम्हाला अख्ख्या गावात धुमाकूळ घातला, मागे लागला होता माहितीये का?
अयो, त्या माग पण लागला होता का?
हा,
बरं येतात तू पिशी, जा तू जाऊन लपड लवकर.
पकडा त्याला लवकर जा.
आम्ही पकडतो पकडतो, जा लवकर. गुरुदादा, आपल्या मास्तर बैलाने अख्ख्या गावात उभा करून घातला राव.
हा ना राव, कोण भिताडीवर चढून बसते, कोण पाण्याच्या टाकीत लपते.
आणि कोणतं पिशे घालून पळत आहे राव, पकडला पाहिजे त्याला लवकर, चला.
हा ना राव, चल लवकर.
ए ए ए गोळ्या, ए ए करण्या, कुठं पळत आहे रे?
च्या आईला सरपंच, तुम्ही तर डायरेक्ट लॉरीतच चालले बा.
डायरेक्ट लोरी तर तुझ्या बैलाने कुठानच तेवढा केलाय. हा, अरे तो बैल सुटलाय का माणसाच्या मागे लागतोय, घाबरावलो ना पार मला.
आपण सरपंच, तुम्ही तर गावचे सरपंच आहे राव.
अरे गावचा सरपंच हे गावाला माहिती आहे, मला माहिती आहे, तुला माहिती आहे, त्या बैलाला काय कळत आहे तेव्हा? हा, मारलं त्या बैलाने म्हणजे.
हा बरोबर बरोबर, ठीक आहे. इथं थांबा, आम्ही त्याला पकडतो.
त्याला पकड, त्याला बांध.
हा
सगळ्या लोकांचं पार धिंगाणा धिंगाणा चाललाय.
हा पकडतो पकडतो.
चला चला.
आता तवर मी इथंच बसू का?
मग मारा उडी.
काय मारा उडी, बसतो इथंच. लवकर पकडा.
बरं झालं बांधलाय. ठेवायचं काट्या काट्या काय काय दादा.
हा द्या ठेवून.
बोल दादा, बरं झालं आपल्याला गावला.
हा
गावात किती धुमाकूळ घातला होता याने.
लय
अख्खं गाव परेशान झालं.
मग काय.
बरं मी काय म्हणतोय, ते टाकीतलं आपल्याला बिताडाव चाललेली, ते डंपर वर चाललेली, त्याला सांगावं लागेल आपण बांधलाय म्हणून आपला मास्तर.
हा जाऊ ना आता गावामध्ये जाऊ आणि त्यांना सगळ्यांना सांगून येऊ.
हा
बरं बायको, आम्ही जातो गावात सगळ्यांना सांगतो, तोपर्यंत तू त्याला मका बिका आण, कडबा आण आणि खायला टाक आणि
हा हा हो हो चालतंय. पाणी बी दाखवते पण आता सोडत नाही.
हा आणि व्यवस्थित काळजी.
हो हो हो.
हा आलोच आम्ही.
जा सांगा सगळ्यांना. हा.
चल. आईला करण्या, खरंच आपला बैल आहे बुवा, दहशत किंग मास्तर बैल.
हो हा ना गुरुदादा, पण आपण आपला बैल बांधलाय, म्हणजे टाकीवर कुणी दिसना, बिताडावर कुणी दिसना, गेली कुठे काय माहिती सगळी. त्याला सांगा नको बैल बांधलाय म्हणून.
नाही सांगायला पाहिजे. करण्या एक काम कर, मोठ्याने आवाज दे त्यांना, इथंच कुठं तरी असतील लपलेले, येते ना बाहेर.
हा हा का?
हा
ए, अरे आम्ही आमचा मास्तर बैल बांधला रे, बाहेर बाहेर
सापडला का?
सापायला
बांधला. हा बांधला, या खाली. अरे थांबे, आपण तुम्ही सगळे एका जागा काय करताय?
बरं झालं, चला. अरे इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा म्हणलं एका जागेवर बसलेलं बरं आहे.
आई या खाली या.
थांबा
थांबा,
आली का?
जाग्यावर थांबा तुम्ही, जाग्यावर.
सरकार सरकार सरपंच बघतो मी.
तुम्हाला सांभाळता येत नसतं ना.
हा तुम्हाला सुट्टीत येत नाही आज. काय रे बैल सांभाळून तर कशाला पाळीतात बैल?
ते म्हणजे तुम्ही काय मारायला आले काय आम्हाला?
मग काय तर हा मारायला चालू, एक एक करून तुम्हाला धोपाटणार आहे.
ओ गुरुदादा, अहो आपला मास्तर बैल परत सुटला.
ए, पळा.
कशी आयडिया
एक नंबर आयडिया लावली करण्या.
आपल्याला आणाय आलती, बैलाचं नाव घेऊन पळाली सगळी.
आणा राव. पळाले. चल चला आपलं.
पिंटू शेठ, राजकारणाच्या मैदानावर जर विरोधकाला चितपट करायचं असेल तर तब्येत पाहिजेच.
पिंटू शेठ चला. अरे पिंटू शेठ असे हात पाय का खोडायला लागले? लकवा मारला काय पिंटू शेठला? आईला ही गोष्ट सगळ्या गावात सांगितली पाहिजे. आईला आता एकेकाला सांगत बसलो ना तर मला लय अर्जंट कॉल आहे, ती गोळ होईल जरा. काय एक काम करतो, गोळ्याला जाऊन सांगतो, म्हणजे गोळ्या अख्ख्या गावात बोंब मारीन. आय पिंटू शेठ तिच्या आईला लकवा मारलाय वाटतं.
गोळ्या, ए गोळ्या,
ए उठ उठ, पहिला उठ इथून. अरे माझं घर आहे, तू इथं कुठं बसला?
अरे बाबा गोळ्या, तिकडे पटांगणात जायला लागलो होतो मी.
अरे मग तिकडे जा ना पटांगणात, तिकडे काय आहे?
गोळ्या काय सांगू तुला, पिंटू शेटला आपल्या लकवा भरलाय, लकवा.
काय?
पिंटू शेट सकाळ सकाळ मी ह्याला जायला लागलो होतो तर पिंटू शेट तिथं असं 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 करीत होता.
अयो अरे पण
अरे गोळ्या खरंच,
अरे मग पिंटू शेटला लाखा भरला तर तिकडे त्याला दवाखान्यात घेऊन जायचं सोडून इकडे आलाय का तू?
अरे पण मला अर्जंट कॉल होता ना ह्याचा. गोळ्या बस जाऊ का?
बर अरे इथं नाही, इथं कुठं बसतोय, जा तिकडं.
बरं पिंटू शेटला लकवा भरलाय. बरं गोळ्या येऊ येऊ का मी?
हा मी बघतो बघतो, जा जा तू. ए बायको, पिंटू शेटला लाखवा भरलाय, मी भेटून येतो.
ओ आव थांबा, ओ आव थांबा की, आवाज देते माणूस मागून.
काय ग बायको?
कुठे चालले एवढ्या घाई घाई?
अगे ते पिंटू शेटला भेटायला चाललोय, त्याला लकवा मारलाय, तुला सांगितलं नाही का मग?
अहो मग आजारी माणसाला बघायला जाताना असं मोकळ्या हाताने जातात होय, बरं वाटतं का?
मग आता कसं जायचं मग?
हे बघा पकडा, ह्या ना केळी येतात, ह्या देऊ आपण पिंटू शेटला.
अगं बायको, ते काळी पडलेली केळी आहेत, असे कुठं त्यांना खाऊ घालते का पेशंटला?
अहो मग त्याला काय होतंय, मी टाकूनच देणार होते, तेवढंच पिंटू शेट खातीन, त्यांच्या पोटात जातीन, पुण्य भेटेन आपल्याला.
अ भारी, दे दे दे.
चांगले ना?
हा चांगले, चालते चल मग.
चला मी पण येते. हा
पडलो असतो का, बरं झालं कुणी बघितलं नाही, नाही तर लोकाला वाटेल पिंटू शेटला व्यायाम येत नाही. परत एकदा करू. कमान पिंटू शेट, काय आईला याच्या आईला एका पायावर जमानाच मोरते ते करीतच नाही, दुसरा करतो.
अयो पिंटू शेट, राजकारणात तुमचा उदय होण्याच्या आधीच असत झाला की हो.
काय झालं? कसला असतं झाला?
तुम्ही चला पहिलं दवाखान्यात चला तुम्ही.
कुठं
चला हे केळी खाता खाता दवाखान्यात जाऊ चला.
कशाला जायचं दवाखान्यात?
तुम्हाला
तुम्हाला लकवा मारलाय ना?
लकवा?
हा
आणि मग
अरे मी लका तुमच्या समोर धड धाकट उभा आहे, मला लकवा मारलाय होय.
हो काय बोलताय पिंटू शेट, आता आम्ही बघितलं असं कस तरी करत होतो हाय का ना?
आणि मग
ह्यो आता असं असं होय.
होय होय असंच असंच असंच.
हा असंच.
अरे येड्यानं मी व्यायाम करतोय, ते व्यायामाचा व्हायब्रेशनचा प्रकार आहे, असं असं व्हायब्रेशन करतात त्याच्यात.
कशाचा व्यायाम बियाम? तुम्ही एक काम करा, एक हात वर घ्या, दुसरा घ्या,
हा यो बघ, यो
एक पाय वर घ्या, दुसरा पण वर घ्या.
हा तो कोणी दुसरे दोन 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 पाय वर घेतले होते, दोन पाय घेतले मी खाली पडायचं नाही का मग?
हा मग
अहो जमतंय तसं, दाखवा करून.
कसं?
दोन पाय वर घेता येत नाही म्हणजे 100% लकवा मारलाय बायको.
मारलंय हा बरोबर आहे.
हा
अरे दोन पाय कस काय वर घेत्या त्यात गोळ्या तवा, एकाच पाय उभा राहतो माणूस.
तुम्हाला बघायचं का?
हा
हे बघा, हे बघा
दाखवा,
वा, नाही नाही गोळ्या म्हणजे सगळं शक्य आहे गाड्या, पण मला काय तसं करता येत नाही.
हे का दोन पाय वर घे. हा
ते मी बी करू शकतो, पण मला काय तसं करायचं नाही. माझा माझा व्यायाम चालू आहे, तुम्ही जाऊ, मला डिस्टर्ब करू नका व्यायामात.
बायको.
म्हणजे तुम्हाला काही झालं नाही?
अगं मंदा कसं काय होईल, मी तुमच्याशी चांगलं बोलतोय, माझा हातपाय चांगलं चालत्यात, कोण म्हणलं तुम्हाला लकवा मारलाय? कोण म्हणलं तुला लकवा मारलाय?
मला ह्यांनी सांगितलं.
ए तुला कोणी सांगितलं लकवा मारलाय मला?
मला ते बंड्याने सांगितलं.
मला वाटलंच, तरीच म्हणलं सकाळी माझ्या शेजारून बंड्या गेला, त्याच्या समोर जरा थोडा व्यायाम बियाम केला, त्याला तेच वाटलं असणार. त्याला ठॉय बंड्या येतो, त्याला व्यायामातलं कळतं का काय, कसा व्यायाम असतो काय असतो? ते सकाळी उठला काय आपला पांदीला पळतो लगेच, त्याला व्यायामाचा वो तरी माहिती आहे का? जा उगा नका मला डिस्टर्ब करू नका.
असं झालं होय.
मग
आम्हाला वाटलं तुम्हाला काय झालं म्हणून आम्ही घाई घाई तुमच्या काळजीपोटी बघायला आलो तुम्हाला. आणि हे बघा केळी पण आणली.
हा
आता लखवाने मारला ना, व्यायाम करताय तर केळी खा धरा.
ही केळी खाऊ होय, ही केळी खाऊ.
हा
मारणाचं काय म्हणलंय केळ हे मारणाचं एवढं का लोक खात्यात का? अरे असली तर मी जन्म बी कधी खायचो नाही.
अहो पिंटू शेट चांगली ती, फक्त वरून काळी झाली, आतून चांगली येत.
हा
नको नको मला तुमची काय केळी नको, माझ्या घरी किरीट भरून केळी पडल्यात, मी त्यातली केळी खाईन, मला तुमची केळी नको. जा
ज्याची काळजी करावं ते असं करते आपल्याला. चला हो.
मला व्यायाम करतो का डिस्टर्ब करू नका तुम्ही उगा.
हा करा करा, चल ग बायको.
कसं आहे माहिती का, व्यायाम करून आहे ना मला सरपंचाला सरपंचाच्या निवडणुकीत पाडायचंय. जर माझी बॉडी व्यवस्थित असेल, माझं शरीर व्यवस्थित असेल तर मी निवडणूक लढू शकतो ना, बरोबर का नाही?
हा करा, तुम्ही पडू नका म्हणजे झालं.
नाही नाही आम्ही पडत नाही हो, आम्ही दुसऱ्याला पाडणार आहे. जाओ तुम्ही आता.
तेच कळलं नाही पिंटू शेट तुम्हाला, म्हणून तुम्ही हारताय. व्यायाम करून जिंकत नसतं कुणी. चला.
अरे टोमन मारून गेलं काय मला? जाऊ दे, शेवटी मतदार आहेत, मतदाराचं ऐकून घ्यावं लागते. जाऊ दे, आपला व्यायाम चालू करू. अयो
हो अहो काय तुमचे पिंटू शेट, आपण एवढं केळी घेऊन गेलो त्यांच्यासाठी, त्यांनी घेतली नाही राव.
आता नाही घेतली तर जाऊ दे, आता घरी तरी नेऊन काय करणार, जाऊ दे, दे टाकून इथं.
हा तसं म्हणताय.
हा तशी पण खराबच झालेलं ना ते, घरी तरी कोण खाणार.
हा पडू द्यायचं. चला.
हा, चल.
अच्छा आईला केळं बरं झालं का केळं सापडली. तसं पण पिंटू शेटला भेटायला जायचं होतं, मोकळ्या हाताने कसं काय जाऊ? जाऊ द्या मोरद्या, फुकाट गावली. चला आता पिंटू शेटला नेऊन देतो.
हा हा हा.
ओ पिंटू शेट, ओ पिंटू शेट, अहो तुम्हाला लखवा मारलाय ना, हे जरा केळी खावा. अहो तुमच्यासाठी केळी मी गावात जाऊन आल्यात, गावात नाही भेटली स्टँडवर गेलतो, पण तुमच्यासाठी ताजी आणि फ्रेश केळी आल्यात, खाऊन टाका तेवढी.
नाही नाही, तुला काय रेल्वेच्या डब्यात बसवलंय का कोणी? धडा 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 बोलत चाललाय जरा.
अहो पिंटू शेट माझ्या माग काम आहे, मग कला पान द्यायचे म्हणून तर पटापटा सांगत होतो तुम्हाला.
आणि तुला कोणी म्हणलं मला लकवा मारलाय ते?
आता गुरुदादाने सांगितलं मला.
आईला तू ही केळी आणली का मला?
अहो ताजी आणि फ्रेश आहे, अहो तुम्ही पळून जाईल तुमचा लखवा ही केळी खाल्ल्यावर.
ही ताजी फ्रेश आहे का?
हा
अरे करण्या, ही तीच पिशवी आणि तीच केळ आहे जी मला गोळ्या आणि मंदा घेऊन आलती, तूच घेऊन आला परत ती.
ओ पिंटू शेट, अहो गावात आल्यात म्या.
खरं सांगला का करण्या करणं, खरं सांग.
खरं सांगू, ती वाटेला पडली होती तीच उचलून आणली मी.
हा
म्हणलं फुकाटची फाकाट होईल आपल्याला.
धर लका वाटव पाडलेली केळी आणतो का पिंटू शेटला? एवढा हलका फुलका आहे का? निघ. सरपंचाचा गडीबीला का सरपंचावानीच आहे. इथं ना एक काम करतो, इथं रस्त्याच्या कडेला व्यायामच करीत नाही, इथं मरणाचा डिस्टर्ब करीत नाही. जे ते येते ते बाड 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 करत बसते. माझा व्यायाम व्हायना, मी दुसरीकडे जाऊन व्यायाम करतो आता.
पिंटू शेठ बरी आहे ना तब्येत आता?
मला काय दाढ भरली तब्येत बरी नसायला.
तुम्हाला ने बघा 60 रुपये डझन वाली केळी आणल्यात. कशी आहे? भारी आहे का नाही? जरा
रस्त्याच्या कडेला पडलेली केळी आणली ना?
हा
हा, अरे असली काळी केळी 60 रुपयाचे नसतात का?
हा मग अहो ते 75 म्हणत होत ना, तरी मी 60 ने आणली.
ग बस, धर केळी तू चल आणि निघ चल.
अहो पिंटू शेठ कसं आहे माहिती आहे का, माणसाकडे जास्त पैसा आला ना जास्त हवारल्यावर नसतं करायचं, जे भेटत आहे ते खाऊन घ्यायचं असतंय.
होय, आणि तू ही केळी कमून घेऊन आला मला
तुम्हाला
काय काय साठी आणली पण?
तुम्हाला लखवा मारलाय ना
तुला कोण सांगितलं लखवा मारला ती?
मला गोळ्यानी.
चाल्या गोळ्याच्या तर. जा जा तू जा जा, मला व्यायाम करू दे जा.
नको का?
नको नको जा, माझ्याकडे लय केळी पडलेली आहे तुझ्यासारखं, तू केळी नको मला. हा लय गोळ्याच्या तर, ह्या गोळ्याला बांड्याने जर सांगितलं नसतं ना तर एवढं झालंच नसतं. या बांड्याक बघितलं पाहिजे. मरू दे, ही तबी नको, मी ऊसात जाऊन व्यायाम करतो.
अरे तुषार, पिंटू शेटला बघितलं का रे?
हा
अरे त्यांच्या घरी गेलतो, त्यांची बायको घरी नाही, घराला कडी लावलेली, कुठं काय दिसनाच राव, कुठे ते?
त्या काय तिकडे गावताच्या कडेला व्यायाम करीत आहे.
गवताच्या कडेला व्यायाम करतोय का? बरोबर.
त्याला भेटायला चालले का तुम्ही?
हा ना, भेटलं पाहिजे ना.
हा मग मोकळ्या हाताने कुठे जाता, धरा केळी घेऊन जा त्याला.
अरे बरं झालं, चल.
हा.
याला गवताच्या कडेला म्हणलं होतं इथं. हा इथं इथं. हो इकडे या राव पिंटू शेट, तिथं कुठं आतमध्ये गेले तुम्ही? ऐका पिंटू शेट, अजिबात काळजी करू नका तुम्ही. चेन्नईच्या डॉक्टर संग माझं बोलणं झालेलं आहे. आयसीयू बेड सुद्धा आहे ना बुक केलेला आहे. एअर ॲम्ब्युलन्स येतच असेल, तुम्हाला ना 0 मिनिटामध्ये उचलून घेऊन जाऊ चेन्नईला. काळजी करू नका. तुम्ही जरी राजकीय विरोधक असले माझे तरी आपले आहेत ना मित्र पण आहे का नाही? तुम्ही काळजी करायचं नाही कारण नाही अजिबात. मी आलोय ना आता, बिनधास्त राहा.
आपण सरपंच काय झालं एवढं एअर अँब्युलन्स आणि चेन्नईच्या डॉक्टरला फोन, काय झालं एवढं?
अहो पिंटू शेठ, तुम्हाला लाखवा मारलाय ना.
आईला तुम्हाला बी कळलं का लकवा? मला नाही लकवा मारला राव मी.
पिंटू शेठ काळजी करू नका बरं का, मी आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सरपंच आहे ना, काय लागेल तेवढा पैसा खर्च वाहू द्या, मी करतो.
अहो पैशाला मी पण कमी नाही सरपंच, पण मला लकवा नाही मारला, मी व्यायाम करतोय.
व्यायाम करताय?
हा
त्याला मग मला गोळ्याने काय सांगितलं पिंटूला लकवा भरलाय म्हणून. अहो मला जसं कळलंय का तसं आहे ना, मनच लागा ना कोणत्या गोष्टीमध्ये.
त्या गोळ्याने तर माझं अख्खं रान उठवलंय. एक तर मला मी जिथं जिथं व्यायाम करतो तिथं तिथं लोक येतात, विचारतात लकवा मारलाय बरं आहे का, लकवा मारलाय बरं आहे का, म्हणून त्यांना वाचून जरा म्हणलं लपून लपून इथं गावात व्यायाम करा म्हणून इथं व्यायाम करतोय, तर तुम्ही इथं बी आले का आता?
म्हणजे तुम्हाला काहीच नाही झालं का?
अहो चांगला धडधाकट राव, मला काय होणार आहे बघा तुम्ही, माझा हात हलत्यात चांगला हलतोय, मी बोलतोय चालतोय.
आता यायला मग तू असं कसं काय साऱ्या गावात सांगतोय, व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाकलंय पिंटू शेटला लकवा भरलाय, पिंटू शेटला लकवा भरलाय.
अहो झालं काय, सकाळच्याला मी आपलं चिचे ना चिचेच्या रोडनी व्यायाम करीत येत होतो आणि तिथं मला बंडेनी बघितलं, त्याच्या समोर थोडा मी असा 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 व्यायाम केला, त्याला वाटलं लकवाच मारलाय मला, त्यांनी बोंबच ठोकली गावात अख्ख्या.
अरे देवा, ऐका पिंटू शेट, मी काय करतो माहिती आहे का, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहे ना सगळं टाकून देतो की बा ही बातमी खोटी नाही तर ना तुम्हाला आहे ना सारे पाहुणे रावळे सगळे गावातले लोक भेटायला येतात.
मग काय, टाका टाका लवकर टाका.
हा मी टाकतो. बरं ऐका ना, बरं जाऊ दे आता आलोयच आहे ना, आता तुम्ही व्यायाम केलाय चांगलं फ्रेश आहे, एवढी केळं खाव तुमच्यासाठी आणल्यात.
अहो सरपंच, अहो ही तीच काळी केळ आहेत, सकाळ धरून मला सगळे हीच केळ देतात.
काळी केळ आहे
बघा बरं काळी नाही तर काय मग
हातीच्या आईला, आईला खरंच की काळी आहे राव.
खाईल का असली कोण केळ?
अरे याला तर कोणीच खायचं नाही राव.
मग मी कसा खाईन राव सरपंच?
बरं जाऊ दे, मी काय करतो माहिती आहे का, आता ही देतो टाकून.
हा
हा आणि ग्रुपला मेसेज पण टाकतो.
हा टाकून द्या.
चालते, करा व्यायाम करा तुम्ही.
हा चालतंय, हा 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 चालतंय.
हा येऊ का?
आईला कुठून बुद्धी सुचली आणि त्या बंड्यासमोर व्यायाम केला, अख्ख्या गावात बॉम्ब उठली फार. जाऊन ते गावात व्यायामच करीत नाही मी, आता जिमलाच जाऊन व्यायाम करतो.
आय पिंटू शेठ, तब्येत बरी ना आता?
बरी
हा जरा केळं खा, केळं खा जरा.
रस्त्याच्या कडेला पडलेली केळ येत नाही.
<laughs>
हिच्या आईला थांब पाट्या, तुझ्यामुळे ना अख्ख्या गावात बॉम्ब उठली माझी, तुला ती सोडत नाही आता.
पिंटू शेठ
थांब जरा.
केळं.